आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत आतापर्यंत 32 लाख कोटी रुपयांपेक्षा जास्त रकमेची 52 कोटींहून अधिक कर्ज मंजूर करण्यात आली आहे. आर्थिक समावेशन सुलभ करणं आणि उद्योजकांना सक्षम बनवणं या उद्देशानं बिगर कॉर्पोरेट, बिगर कृषी, लघु आणि सूक्ष्म उद्योगांना 10 लाख रुपयांपर्यंतचं तारणमुक्त कर्ज देण्यासाठी ही योजना 2015मध्ये सुरू करण्यात आली. मुद्रा कर्जांपैकी जवळजवळ 70% कर्ज महिला उद्योजकांनी घेतलं आहे. जन्मजात किंवा काही कारणास्तव दिव्यांगत्व आलेल्या दिव्यांग बांधवांना आयुष्य जगत असताना अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. दिव्यांगत्वावर मात करत आपल्या जीवनात उत्कर्षाचा मार्ग शोधावा लागतो. अशा दिव्यांग बांधवांच्या आयुष्यात समृद्धी निर्माण करण्यासाठी काल सुसंगत नवनवीन योजना, धोरणांची निर्मिती करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या धोरणांची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याच्या सूचना दिल्या. सह्याद्री अतिथीगृह इथं दिव्यांग बांधवांच्या विविध समस्यांबाबत आयोजित आढावा बैठकीत ते बोलत होते. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदे याच्या मृत्यू प्रकरणात 5 पोलिसांविरुद्ध गुन्हे दाखल करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं आज दिले. या प्रकरणात आणखी चौकशी होण्याची गरज न्यायालयानं व्यक्त केली. यासाठी सहआयुक्त लक्ष्मी गौतम यांच्या अध्यक्षतेखाली SIT स्थापन करण्याचे आदेशही उच्च न्यायालयानं दिले आहे. उन्हाळ्यात प्रवाशांची अतिरिक्त गर्दी बघता साप्ताहिक उन्हाळा विशेष वातानुकूलित रेल्वेगाड्या मध्य रेल्वेतर्फे चालवण्यात येणार आहे. नागपूर पुणे नागपूर दरम्यान चालवण्यात येणार असून 12 एप्रिल ते 24 मे दरम्यान दर शनिवारी पुणे नागपूर अतिजलद विशेष वातानुकूलित गाडी 7 फेऱ्या करेल. 13 एप्रिल ते 25 मे दरम्यान नागपूर पुणे गाडी 7 फेऱ्या करेल. या दरम्यान गाडी वर्धा, बडनेरा, अकोला, शेगाव, मलकापूर या ठिकाणी थांबे घेईल. नागपूरच्या नाग नदी प्रदूषण निर्मूलन प्रकल्पाअंतर्गत शहरात उभारण्यात येणाऱ्या 2 मलशुद्धीकरण केंद्रांच्या प्रस्तावित जागांची पाहणी महापालिकेचे आयुक्त आणि प्रशासक डॉ. अभिजित चौधरी यांनी आज केली. यातील एक केंद्र विश्वेश्वरय्या राष्ट्रीय तंत्रज्ञान संस्था अर्थात VNIT परिसरात आणि दुसरे डॉ. पंजाबराव देशमुख कृषी महाविद्यालयाच्या परिसरात प्रस्तावित आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. या पुढील ठळक बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.